नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. शब्द नीट ऐका, राज्यातील शेतकऱ्यांसाठी म्हणतोय, कोणत्याही एका जिल्ह्यासाठी नाही. मित्रांनो, तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिम मिळाला असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे. आजचा जी आर नेमकं काय म्हणतोय, जी आरमध्ये नेमकं काय म्हटलंय, कारण शेतकऱ्यांना उद्यापासून थेट पंच्याहत्तर टक्के जी काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती लगभग दुपारी बारा वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे, अशी माहिती आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक सांगावंसं वाटतं की बऱ्याच शेतकऱ्यांच्या मी कमेंट पाहिल्या की त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की सर, अजून आम्हाला एकही रुपया या ठिकाणी जमा झालेला नाही आहे. अशा शेतकऱ्यांना आता उद्या थेट शंभर टक्के रक्कम जमा होणार आहे. कारण या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळालेली आहे अशाच शेतकऱ्यांना फक्त पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा केला जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनही एकही रुपया जमा झालेला नाहीये अशा शेतकऱ्यांना थेट शंभर टक्के पीक विमा जमा करण्याचे आदेश स्वतः कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी कालच्या बैठकीमध्ये दिलेले आहेत. मग शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की कोणत्या जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, कोणते जिल्हे यासाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, शब्द पुन्हा एकदा नीट ऐका, ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी आपली कागदपत्र व्यवस्थित भरली असतील किंवा ज्या शेतकऱ्यांनी आपली सर्व माहिती जी आहे ती तंतोतंत त्या ठिकाणी खरी दिली आहे अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी उद्या पंच्याहत्तर टक्केप्रमाणे आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना शंभर टक्केप्रमाणे रक्कम जमा केली जाणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात तो जिल्हा आम्हाला खाली कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.